नमस्कार मित्रांनो, जय जगदंब, जय भवानी. आपण पुण्यातील शक्तिपीठ बघतो आहोत आणि आता मी पुण्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अतिशय जागृत असलेल्या माहूरच्या रेणुका मातेचं जे स्थान आहे त्या सिंहगड रोडच्या रेणुका माता मंदिरामध्ये आलो आहे. हे मंदिर कुठे आहे तर आपण माझ्या मागे बघू शकता. आपल्याला माझ्या मागे सिंहगड रोड दिसेल. हा मुख्य रोड आहे. या रोडला आपण याआधी गणपतीच्या उत्सवामध्ये फडके गणपतीबद्दल माहिती बघितली होती. तर माझ्या मागे फडके गणपती आहे आणि या फडके गणपतीच्या अगदी बाजूला लागून जे मंदिर आहे ते आहे सिंहगड रोडचं रेणुका मातेचं मंदिर. तर या मंदिरात रेणुका मातेचं दर्शन आपण करूयात. इथे दत्तात्रय प्रभूंचं मंदिर आहे, ते त्यांचं दर्शन करूयात. आणि इथेच सद्गुरू शंकर बाबा म्हणून एक महापुरुष राहायचे, त्यांची पण इथे समाधी आहे, तर त्यांचंही दर्शन घेऊयात. पुण्यातील राजाराम पुलाजवळ असलेल्या सिंहगड रोडला लागूनच फडके गणपतीचं अतिशय प्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिराच्या आवारामध्ये आपल्याला काही जुने मंदिरं दिसतात. फडके गणपतीच्या बाजूला जेव्हा आपण चालून जातो तेव्हा आपल्याला तीन मंदिराचे कळस दिसतात आणि हेच आहे स्वयंभू रेणुका मातेचं पुण्यातील स्थान. काही पायऱ्या चढत वर गेलं की आपल्याला काही मंदिरांचे कळस दिसतात. यातला पहिला जो कळस आहे तो आहे दत्तगुरूंच्या मंदिराचा. मधलं छोटं मंदिर आहे ते नागदेवतेचं मंदिर आहे आणि उजव्या हाताला जो आपल्याला कळस दिसतो ते आहे रेणुका माऊलींचं अतिशय प्रसिद्ध आणि अतिशय सुंदर असं मंदिर. काही पायऱ्या वर चढून गेलं की आपण पोहोचतो रेणुका माऊलींच्या सभामंडपामध्ये. सभामंडपामध्ये आपल्याला देवीचे वाहन पितळी सिंहराज दिसतात. नंतर यज्ञकुंड आहे आणि मग आपण पोहोचतो आई रेणुका माऊलींच्या समोर. अष्टदशभुजा ही सुंदर अशी देवीची उत्सव मूर्ती आहे आणि गाभाऱ्यामध्ये आपण जेव्हा बघतो तेव्हा रेणुका माऊलींचं अतिशय सुंदर मनोहारी असं रूप आपल्याला बघायला मिळतं. गाभाऱ्यामध्ये आपल्याला देवीचे दोन विग्रह, दोन मूर्ती बघायला मिळतात. यातली छोटी जी मूर्ती आहे ती मूळ स्वयंभू मूर्ती आहे, जी या ठिकाणी राहणाऱ्या सद्गुरू शंकर महाराज म्हणून एक सत्पुरुष होते, त्यांना मिळाली होती आणि भगवतीच्या इच्छेने, तिच्या आज्ञेने त्यांनी भगवती रेणुका माऊलींची इथे स्थापना केली होती. आणि बाजूची मुख्य जी मोठी मूर्ती आपण बघतो आहोत ती मूर्ती काही वर्षापूर्वी इथे स्थापन झाली आहे. रेणुका माऊलींचं मूळ रूपातील माहूरगडावर जसं तांदळा स्वरूपातलं जे दर्शन आहे तर पुण्यामध्ये क्वचितच ठिकाणी आपल्याला हे दर्शन करायला मिळतं. त्यातील सिंहगड रोडवरचं हे आई रेणुका माऊलींचं मूळ रूपातील अतिशय सुंदर असं दर्शन. रेणुका माऊलींचं दर्शन करून आपण जेव्हा मागे वळतो तेव्हा आपल्याला दिसतो पुरातन असा पिंपळ वृक्ष. या पिंपळ वृक्षाखाली म्हसोबा आहे, तेही खूप प्राचीन आहे. आणि मग मंदिराच्या उजव्या बाजूला आपल्याला उमाशंकर म्हणजे भगवान शंकराचं मंदिर, भगवान शनिदेवांचं मंदिर दिसतं. आणि डाव्या बाजूला जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला नागदेवतेचं अतिशय जुनं असं मंदिर दिसतं.
आणि मग आपण वळतो दत्तप्रभूंच्या दर्शनाला. मंदिराच्या रेणुका माऊलींच्या डाव्या हाताला जेव्हा आपण वळलो की आपण दत्तप्रभूंपुढे पोहोचतो. दत्तप्रभूंच्या मंदिरामध्ये सुंदर अशा पादुका आहेत. या पादुकांचं दर्शन करून जेव्हा आपण गाभाऱ्यामध्ये डोकावतो तेव्हा आपल्याला दत्तात्रय प्रभूंची अतिशय सुंदर गोंडस गोड अशी मूर्ती बघायला मिळते. दत्तात्रय प्रभू या ठिकाणी बालरूपामध्ये आपल्याला दर्शन देतात. दत्तप्रभूंचं हे स्थान अतिशय जागृत असं आहे, अतिशय सुंदर असं आहे. आणि दत्तप्रभूंचं दर्शन करून जेव्हा आपण मागे वळतो तेव्हा आपल्याला एका सत्पुरुषांची समाधी दिसते. ते सत्पुरुष म्हणजे इथे असणारे सद्गुरू शंकर बाबा महाराज. खरं तर आपले धनकवडीचे शंकर महाराज आणि इथले शंकर महाराज हे वेगळे आहेत. या ठिकाणी सद्गुरू शंकर बाबा म्हणून एक सत्पुरुष राहत असत. तर त्या सत्पुरुषांचा इथे अखंड वास होता. आपण आत गेलो की त्यांचं समाधीचं दर्शन आपल्याला होतं. आपण बघू शकतो शंकर बाबांची ही समाधी आणि हे शंकर बाबांचे अस्सल फोटो. या सद्गुरू शंकर बाबांनी इथे रेणुका माऊलींची स्थापना केली होती. तर आपण जेव्हा रेणुका माऊलींच्या दर्शनाला येतो तेव्हा आपल्याला दत्तगुरूंसोबत या सत्पुरुषांचंही इथे दर्शन घडतं. तर अशी ही सद्गुरू शंकर महाराजांची इथली समाधी. तर मित्रांनो, या नवरात्रामध्ये सहकुटुंब आपण या स्वयंभू रेणुका माऊलींचं दर्शन नक्की करा. आपल्याला माहूरगडाच्या रेणुका माऊलींचं दर्शनाचं समाधान मिळेल. जय भवानी, जय जगदंब. नमस्कार.